स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्च रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
कर्जत येथे झालेल्या मॉस्क मस्जिद ट्रस्ट निवडणुकीत कर्जत अलहिदात पॅनलने आपला दणदणीत विजय मिळवला आहे. सन 2025साठी घेण्यात आलेल्या या निवडणुकीत 163 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून यामध्ये अल हिदायत पॅनलला 93 मते पडली, तर विरोधी असणाऱ्या अवाम पॅनलला 70 मते पडली. यामध्ये अल हिदायत पॅनल 23 मतांनी विजयी झाला आहे. कर्जत शहरातील मॉस्क मस्जिद ट्रस्ट निवडणुकीत 11 सदस्यपदांसाठी निवडणूक घेण्यात आली होती, तर निवडून आलेले सदस्य अध्यक्षपदाचा निर्णय घेणार होते. या निवडणुकीवर वक्फ बोर्ड मुंबई अधिकाऱ्याचे लक्ष होते, तर निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट इब्राहिम AR Bhusari जबाबदारी सांभाळत होते. या दोन गटात झालेल्या निवडणुकीत अल हिदायत पॅनलची निवडणूक निशाणी ही चांद तारा म्हणून ठेवण्यात आली होती. तर या पॅनलमध्ये सैदू शेख, अब्बास शेख, सलीम जळगावकर, खलील जळगावकर, शहानवाज मुल्ला, हैदर शेख, जहूर शेख, रमजान शेख, मोजेम पानसारे, अब्दुल मुल्ला, जमीर शेख आदी उमेदवार निवडणुकीत उभे होते आणि विरोधी गटातील आवाम पॅनलने आपली निशाणी म्हणून पेन हातात घेतला होता. यामध्ये हरीफ चौगुले, रियाज मुजावर, राजू शेख, झहीर खान, फिरोज शेख, रशीद खलिफा, मुजीब मुल्ला, रशीद शेख, सलीम मुजावर, इम्तियाज मुजावर, इलियास मोमीन आदी उमेदवार परस्पर विरोधात या निवडणुकीत उभे होते. दरम्यान आज रविवार 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत निवडणुकीसाठी मतदान घेण्यात आले होते. निवडणुकीच्या 2 दिवस आधी या निवडणुकीवरून दोन गटात कर्जत पोलीस ठाण्याच्या बाहेर तुफान राडा देखील झाला होता. यामध्ये काही जणांना ताब्यात देखील घेण्यात आले होते. त्यामुळे आज या निवडणुकीत कोण जिंकणार म्हणून साऱ्यांचे लक्ष लागून होते. तर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून निवडणूक ठिकाणी म्हणजेच मस्जिद बाहेर पोलीस फौजफाटा तैनात ठेवण्यात आला होता. अखेर शांततेत पार पडलेल्या या निवडणुकीत अल हिदायत पॅनलने आपले वर्चस्व मिळवले आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.